राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी सर्व बाजार समिती सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 4811 रुपयांचा भाव त्या ठिकाणी मिळतोय. सोयाबीनच्या बाजारभावात आणखी तेजी येणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त केला जातो. वाशिम बाजारासोबतच त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, उमरेड बाजार समिती असेल, काटोल असेल, नागपूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेत सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी बघणार. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीत सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी मित्र हो, 24 जून रोजचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती या ठिकाणी हिंगोली, आवक झाले बघा फक्त 500 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 3900 रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय 4400 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे निलंगा लातूर, आवक झाली बघा 153 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी 4000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4340 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी अजनगाव सुर्जी, आवक झाली 31 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अजनगाव सुर्जीमध्ये 5200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी मलकापूर, आवक झाली बघा 95 क्विंटल. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये कमीत कमी दर भेटतो 3555 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4320 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला, आवक झाली बघा 100 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4320 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी अकोला, आवक झाली बघा 869 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 2800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4430 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे ते त्या ठिकाणी आहे जालना, आवक झाली बघा 986 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 3000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4350 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अमरावती, आवक झाली बघा 1305 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 4150 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4349 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती त्या ठिकाणी हिंगणघाट, आवक झाली बघा 1925 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय 2800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यापुढील जी का बाजार समिती त्या ठिकाणी आहे वाशिम, आवक झाली बघा 1800 क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 3950 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 4811 रुपये प्रति क्विंटल.